तर काँग्रेस नेते अमीन पटेल यांची बातमी पाहतोय. काँग्रेस नेते अमीन पटेल यांनी दीपक केसरकर यांची भेट घेतली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे त्यांनी भेट घेतली आहे. दीपक केसरकर यांची भेट घेतलेली आहे. तर पटेल केसरकरांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. तर पटेल केसरकरांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलंय. आताची मोठी बातमी येते. दीपक केसरकर यांची भेट घेतलेली आहे. भेटीमुळे राजकीय चर्चांना आता उधाण आलं. दीपक केसरकर यांची भेट घेतलेली आहे. सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी ही भेट झाली आहे. त्यामुळे या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. काँग्रेस नेते अमीन पटेल यांनी दीपक केसरकर यांची भेट घेतलेली आहे. सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी ही भेट झालेली आहे. त्यामुळे दीपक केसरकर आणि पटेलांच्या या भेटीमुळे आता राजकीय चर्चांना उधाण आलंय. याबाबतचे ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी चेतन ननावरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. चेतन, काँग्रेस नेते अमीन पटेल यांनी दीपक केसरकर यांची सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी भेट झाली. या भेटीनंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या भेटीबाबत सविस्तर काय सांगशील?
निश्चितच करण, तीनच दिवसांपूर्वी काँग्रेसचे बडे नेते आणि माजी मंत्री मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि मिलिंद देवरा यांचे कट्टर समर्थक म्हणून काँग्रेसचे आमदार अमीन पटेल यांची ओळख आहे. मुरली देवरांपासून मिलिंद देवरांपर्यंतचा एकंदरीत हा समर्थनाचा जो किस्सा आहे तो गेल्या तीन टर्महून अधिक आमदार असलेले मुंबादेवीचे अमीन पटेल यांची अशी ओळख आहे. आणि एकूणच ज्यावेळी मिलिंद देवरा यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यावेळी अमीन पटेल हे सुद्धा शिवसेनेत जाणार का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र अजून अद्यापपर्यंत काँग्रेसमधली अमीन पटेल यांची टर्म संपलेली नाहीये, त्यामुळे त्यांचा छुपा पाठिंबा असू शकतो अशी चर्चा रंगलेली होती. मात्र आता या दीपक केसरकर ज्या प्रकारे मंत्री आहेत आणि शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आहेत त्यांच्या भेटीमुळे आता या चर्चेना उधाण आलेलं आहे की जणू काही मुंबई शहराचे पालकमंत्री असलेले केसरकरांच्या भेटीच्या माध्यमातून आता अमीन पटेलही शिवसेनेच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा घडत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक महाविकास आघाडीतील नेत्यांचा फंड आहे तो कुठे महायुती सरकारने थांबवून ठेवलेला आहे आणि मुंबादेवीतील प्रश्नांसाठी आता अमीन पटेल सातत्याने या आधी सरकारच्या गाठीभेटी घेत होते, मात्र तसा प्रतिसाद त्यांना मिळत नव्हता. आता दीपक केसरकर यांच्या भेटीनंतर मुंबई शहराच्या निधीमधून अमीन पटेल यांना निधी मिळतोय का याकडे सर्वांचं लक्ष असेल. जर तो निधी वितरित झाला तर कुठेतरी अमीन पटेल यांचाही शिवसेना प्रवेशाचा मार्ग मोकळा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आजच्या या भेटीनंतर आणखी काही भेटी भेटी गाठीभेटी वाढतायत का अमीन पटेल यांच्या शिवसेना नेत्यांसोबत हे पाहावं लागेल. करण.
नक्की चेतन, खूप खूप धन्यवाद या सविस्तर अशा माहितीबद्दल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.